विनंती, आचार्याला जे काही साहित्य लागणार आहे त्या ठिकाणी आपण जा, त्यांना सहकार्य करा, ही विनंती. यानंतर 3 वाजता परत आपल्याला इथं.
नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर चला आत्ता आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो चला आत्ता उशीर झाला आहे, निघूयात.
सुस्वागतम, सुस्वागतम. आता
तर आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजे गणपती बाप्पाचा वाढदिवस. तर आलो आम्ही आज मंदिरामध्ये, रुद्रांश आणि मी. तर दुपारी 12 वाजता होता, तर म्हटलं चला मंदिरात येऊयात, म्हणजे आपल्याला पाळणा, गणपती बाप्पाचा पाळणा वगैरे सगळाच भेटेल. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
पार्वती नंदन गजानना, पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना, पार्वती नंदन गजानना. गजानना गजानना, पार्वती नंदन गजानना.
आधी पाळणा.
गणपती बाप्पा.
एकीनं म्हणायचं वरद घ्या, एकीनं म्हणायचं
महादेव घ्या, शंकर घ्या, कृष्ण, गोपाळ घ्या, वरद घ्या, मोरया घ्या.
पाच वेळा झालं का? चला ठेवायचं.
सिद्धिविनायक.
हा, ठेवा.
मोठ मोठ घुगऱ्या घ्या, सूर्यमुखीला खेळायला न्या. मोठ मोठ घुगऱ्या या, सूर्यमुखी गणेशाला खेळायला न्या. मोठ मोठ घुगऱ्या घ्या, वरदला खेळायला न्या.
तुम्ही लावा किती हात.
लावला की.
वहिनी, आतमध्ये सांगा. वहिनी, आतमध्ये
परिवार वघ्न राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा मोरया. गणपती बाप्पा.
विनंती, आचार्याला जे काही साहित्य लागणार आहे त्या ठिकाणी आपण जा, त्यांना सहकार्य करा, ही विनंती. यानंतर 3 वाजता परत आपल्याला इथं महिला मंडळाचा भजनाचा कार्यक्रम आहे, त्याचा सुद्धा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. कृपया करून शांततेने सर्वांनी दर्शन घ्या, लाईनमध्ये दर्शन घ्या, लाईनमध्ये या, सर्वांनी लाईनमध्ये दर्शन घ्या.
सो आत्ता आमचे दर्शन वगैरे झाले. तर आत्ता इथं थोडंसं बसलोय. रुद्रांश म्हणला गर्दी आहे मध्ये खूप, त्याच्यामुळे थोडंसं बसलोय तिथे साईडला. काय प्रसादमध्ये मोदक.
छान निघला की किती छान गंध लावलाय ना तू. सो 12 वाजून 10 मिनिटांनी गणपतीचा जन्म होता. सो आता गणपती बाप्पाचा जन्म झाला आणि प्रसाद वगैरे घेऊन आता आम्ही आलोत घरी. आणि संध्याकाळी आहे महाप्रसाद, म्हणजे संध्याकाळी 7 वाजता सांगितले त्यांनी. तर बघूयात म्हटलं, जाणं झालं तर जाऊयात, कारण की जवळच आहे.